आपलं या ठिकाणी आगमन झालं, आपलं या ठिकाणी सहर्ष स्वागत.
आ बंटी 33चा निकाल स्क्रीनवर घ्या, 33चा निकाल स्क्रीनवर घ्या आणि काय असेल ते गाडी बाद करा. 36 सुटला, 36 मध्ये एक सुपर डुपर बाहेर गेला. 5 गाड्या पळतात, 5 जणांच्या मध्ये सुंदर आणि डोळ्याचं पारणं फिटणारी लढत पाहायला मिळते. आड्याल्या कडेला इकडे राग कराय, पड्याल्या कडेला उतरवली कराय, सुंदर अशी लढत चालू आहे. कोण होतो या ठिकाणी गट पास आणि निर्वाद वर्चस्व पटकवलं की काय? शेवटी एक जण येऊन घासला, परंतु पंचांचा निर्णय अंतिम असणार आहे. शेवटच्या क्षणाक्षणापर्यंत या ठिकाणी ड्रायव्हर बरोबर बैल सगळ्यांचाच कस पणाला. गट क्रमांक 36 चा निकाल, निकाल आणि निकाल. 36 चा निकाल आहे. तास क्रमांक 2 मधून पाली गाडी आहे काळूबाई प्रसन्न अक्षय शंकर बुदगुडे उतरोली 4 या गाडीचा 1 नंबर आला विजय बैलगाडी मालकाचा, त्यावरती बसणाऱ्या चालकाचं हार्दिक हार्दिक अभिनंदन आहे. गट क्रमांक 37 सुटण्यासाठी सज्ज.